उल्हासनगर एक मधील बिर्ला गेट परिसरात गेल्या अनेक वर्षांपासून फेरीवाले हे रस्त्यावर आपला व्यवसाय करत आहे. कल्याण मुरबाड राष्ट्रीय महामार्ग असून त्या परिसरात सेंचुरी कंपनी देखील आहेत, म्हणून रोज हजारो प्रवासी व कंपनीतील कर्मचारी त्या मार्गाचा उपयोग करतात. अनधिकृतपणे व्यवसाय करत असताना तसेच परवानगी नसताना उल्हासनगर महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने यावर तोडक कारवाई केली असताना स्थानिक फेरीवाल्यांनी आपला संताप व्यक्त केला आहे. परिसरातील फेरीवाल्यांनी सांगितलं की एकतर महानगरपालिका आम्हाला व्यवसायासाठी परवानगी द्यावी किंवा दुसरी कोणतीतरी जागा उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून आम्हाला सुद्धा व्यवसाय करता येईल, अशी विनंती त्यांनी केली आहे. तर काही स्थानिक फेरीवाले म्हणाले की कारवाईच्या दरम्यान बाहेरील लोकसुद्धा येथे हातगाडी लावतात आणि जेव्हा कार्यवाहीसाठी येतात तेव्हा ते पळून जातात आणि त्याचा पूर्ण परिणाम परिसरातील स्थानिक फेरीवाल्यांवर पडतो. तर काही फेरीवाल्यांनी या संबंधित पत्रव्यवहार सुद्धा महापालिकेत केला आहे. आमच्यामुळे कोणालाही अडचण होत नाही व रस्ते सुद्धा जाम होत नाही, तरी देखील उल्हासनगर महानगरपालिकेच्या वतीने संबंधित अधिकारी येऊन आमच्यावर कारवाई करतात. आणि काही दिवसांपासून उल्हासनगर महानगरपालिकेतील आरोग्य विभाग अंतर्गत ग्रीन मार्शल व स्वच्छता मार्शलचे काही लोक आमच्याकडे कधी दहा तर काहींकडे चाळीस रुपये वसूल करून घेतात. यावेळी प्रश्न उपस्थित असा आहे की चाळीस रुपये तुम्ही घेता तर आम्हाला परवानगी का नाही, असा प्रश्न देखील स्थानिक फेरीवाल्यांनी व्यक्त केला आहे. तर काही आपल्या घरांचा उदरनिर्वाहासाठी आपण एकटे आहोत, तर काही अपंग असल्यामुळे इतर नोकरी करू शकत नाही म्हणून व्यवसाय करत आहोत, असे देखील ते यावेळेस म्हणाले.
माझं नाव गणेश भंडारी आहे आणि मी गेल्या दहा वर्षापासून इकडे स्थानिक रहिवासी असून इकडे मी धंदा करतोय. पण अतिक्रमण विभागातील लोक काही ठराविक लोकांना उचलत आहेत. त्याच्या व्यतिरिक्त इथं बाहेरून येणाऱ्या खूप गाड्या लागतात, पण त्यांच्यावर काहीच कारवाई न करता ते फक्त आम आमच्यावरच टार्गेटेड आहे. आणि ते बोलतात की आम्ही नो हॉकिंग झोनमध्ये आहे. तर नो हॉकिंग झोन आहे तर इथं नो हॉकिंगचा कुठलाही प्रकारचा फलक लागलेला नाही आहे. आणि आम्ही पी एम स्वनिधीमार्फत कर्ज घेतला आहे आणि याच्यासाठी आम्हाला महानगरपालिकेनेच प्रोत्साहन दिले की तुम्ही कर्ज घ्या आणि स्ट्रीट वेंडर म्हणून दुकाने लावा. तर आम्ही ते दुकाने लावते, तर आम्ही सर्व काही सांगूनसुद्धा आमचे वारंवार छत्र्या उचलून नेत आहे आणि प्रत्येक गोष्टी काही जे हातात भेटलं ते उचलून नेत आहे. फक्त आमच्यावरच कार्यवाही करत आहे. बाकी सगळे लोक इथे आहेत, ते त्यांची हप्तेबाजी चालू आहे, ते हप्ता भरतात, त्यांना काही बघत सुद्धा नाही, फक्त आमच्यावर कार्यवाही केली. आम्ही कमीत कमी दहा ते पंधरा वर्षापासून इकडेच धंदा लावतोय आणि अचानक इकडे नो हॉकिंग झोन कसा काय निर्माण झाला? एवढ्या वर्षापासून तर इथे काहीच नव्हतं. फक्त महानगरपालिकेच्या लोकांना इकडे येण्या जाण्यासाठी त्रास होतो म्हणून इथे एक असं एक झोन म्हणून करून आम्हाला इकडे मागे हटवून दोन हजार एकवीस साली पत्र लिहिलंय.
संबंधित
माझा भाऊ भाऊ हँडिकॅप असून सुद्धा त्यांना पण आम्ही त्यांच्यासाठी पण अर्ज केला, पण त्यांचा हँडिकॅप स्टॉल सुद्धा लावू दिलेला नाही. मी दोन वेळा अर्ज केला, एक दोन वे दोन हजार एकवीसला आणि एक आत्ता आता सध्या केला आहे.
काय मागणी तुमची?
आमची मागणी ही आहे का आम्हाला पर्यायी जागा द्या. आम्ही पी एम स्वनिधीकडून मी स्वतः पन्नास हजाराचा लोन घेतलं आहे, ते मी कुठून फेडू? माझ्याकडे काम करणारा कोणी नाही आहे, माझं सर्व काही याच्यावरच चालतं, तर आम्हाला पर्यायी जागा द्या. हा रोज कार्यवाही करतात, फक्त इथे लागलेल्या हातगाड्यांना ते हातही लावत नाही. त्यांना इन्फॉर्म केलं जातं, त्यांना मेसेजद्वारे किंवा कशा गोष्टीद्वारे त्यांना आधी इन्फॉर्म केलं जातं आम्ही येणार आहे, तर ते पळून जातात. आम्ही पळणाऱ्यामधले नाही, आम्ही इकडून स्थायिक ना स्थायिक आहे. तर आमचं म्हणणं आहे आम्ही जे दंड आहे ते द्यायला रेडी आहे, आम्हाला फक्त जागा द्यावी आणि आम्हाला आमचा उभ उदरनिर्वाह करू द्यावा.
मेरा नाम गीता सुरेश मलिया.
बहुत सालों से लगा है.
और हम लोग इधर कम से कम पच्चीस बीस साल से धंधा लगा रहे हैं, लेकिन अभी म्यूनसिपालिटी वाले तंग कर रहे हैं, लेके जा रहे, सब उठा उठा के सामान लेके जा रहे हैं.
जो हाथ में आया वो लेके जा रहे हैं.
अभी मैं तीन सौ रुपये में मैं घर चला रही हूँ. आदमी का तबीयत ठीक रहता नहीं, तो कुछ भी करके तीन सौ रुपये में मैं घर चला रही, तो भी धंधा करने दे रहे नहीं, धंधा पे बैठने दे रहे नहीं दे रहे, तो हम लोग खावे क्या? महानगर पालिका से हमको कोई थोड़ा थोड़ा जगह दे हम लोग को धंधा.
महानगर पालिका को यही बोलना है हमको कि हमको जगह देवे बैठने के लिए, यहाँ नहीं तो कहीं और देवे.
हाँ, नहीं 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 किया है.
कोई पत्रव्यवहार नहीं किया हुआ है?
अरे इतना परेशान कर रहे हैं, नहीं तो पहले परेशान कोई नहीं कर रहे थे.
परेशान हो रहा है हम लोग, परेशानी इतना कम हो नहीं रहे.
हाथ गाड़ी वाले जो आके खड़े हो जाते हैं तो उनके वजह से हमारे हमारी कोई परेशानी उठानी पड़ती है.
हाँ.
ब्युरो रिपोर्ट, उल्हासनगर, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.